नांदेड शहरातील एका ठिकाणी एका परिसरामध्ये एक विवाहित महिला आपल्या मुलांसह नवऱ्यासह एका ठिकाणी एका भाड्याच्या रूममध्ये राहत होती, म्हणजे किरायाना रूम करून राहत होती. मग त्या ठिकाणी रूम करून राहत असताना नवरा कामाला जात होता, तिचे जे लेकरं आहेत ते शाळेमध्ये जात होते. मग त्या ठिकाणी तो जो घरमालक आहे त्या घरमालकाचा एक मित्र सुद्धा त्या घरमालकाच्या घरी जात होता, येत होता, कारण की त्यांचा चांगला दोस्ताना होता. मग घरी येत जात असताना ही जी किरायदार महिला आहे, हिचे जे मुलं आहेत लहान लहान, या मुलांसोबत त्या जाणाऱ्या येणाऱ्या व्यक्तीनं ओळख वाढवली, कसे आहे काय असं बोलणं चालणं करायला सुरुवात केली. मग त्याच माध्यमातून या महिलेसोबत सुद्धा त्या व्यक्तीची ओळख झाली. मग ओळख झाल्यानंतर एक दिवस तो जो व्यक्ती आहे तो त्या महिलेच्या घरी गेला आणि घरी जात असताना त्यानं एक मिठाईचा बॉक्स सुद्धा नेला आणि त्या महिलेला तो म्हणला की आज एक खूप मोठं काम झालेलं आहे आणि ते काम झाल्यामुळं मी हा मिठाईचा बॉक्स आणलेला आहे, हा मिठाईचा बॉक्स घ्या आणि सगळ्यांना एक एक पेढा द्या, असं त्या महिलेला सांगितलं. आता त्या महिलेनं ती मिठाई खाल्ली, काय काम झालं काय नाही असं जेव्हा विचारलं तेव्हा त्या व्यक्तीनं सांगितलं की माझा प्लॉटिंगचा व्यवसाय आहे, त्याच संदर्भात एक मोठं काम झालेलं आहे. मग तो पेढा त्या महिलेला खायला दिल्यानंतर त्या महिलेला त्या ठिकाणी गुंग येऊ लागली आणि गुंग येत असतानाच त्यानं त्या महिलेला पकडलं आणि त्या महिलेच्या घरामध्येच तिच्यासोबत नको ते कृत्य केलं. आता हा सगळा प्रकार घडल्यानंतर जेव्हा त्या महिलेला शुद्ध आली होती तेव्हा तिच्यासोबत नेमकं काय घडलंय हे त्या महिलेला समजलेलं होतं. पण मात्र तोपर्यंत तो व्यक्ती त्या ठिकाणाहून निघून गेला होता. त्या महिलेनं जेव्हा फोन करून त्याला घडलेला प्रकार विचारला तेव्हा त्या व्यक्तीनं सांगितलं की हा प्रकार कोणालाही सांगू नको, तुला काय करतो एक प्लॉट देतो, तुला एक प्लॉट घेऊन देतो, कोणाला ही घटना कोणाला ही गोष्ट सांगू नको. असं सांगितल्यानंतर ती महिला त्या ठिकाणी काही दिवस शांत बसली. पण मात्र जेव्हा त्याला पुन्हा विचारू लागली तेव्हा त्या पुरुषानं त्या महिलेला ते जे नको ते कृत्य केलं होतं त्याचा व्हिडिओ दाखवला आणि आता हा व्हिडिओ व्हायरल करेल, जर तू कोणाला घडलेला प्रकार सांगितला तर तुझी बदनामी करेल, अशी उलट धमकी त्या महिलेलाच दिली. मग हा व्हिडिओ दाखवून जेव्हा जेव्हा त्या महिले जेव्हा जेव्हा त्या पुरुषाच्या मनात यायचं तेव्हा तेव्हा तो त्या महिलेच्या घरी जायचा, नाहीतर मग त्या महिलेला वेगवेगळ्या ठिकाणी न्यायचा आणि घडायचं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका.
आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे नांदेड शहरातील भाग्यनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या संपूर्ण घटनेला, प्रकरणाला सुरुवात होते ती म्हणजे अठरा जानेवारी दोन हजार सतरा पासून. अठरा जानेवारी दोन हजार सतरा मध्ये ही विवाहित महिला तिच्या मुलांसह एका ठिकाणी भाड्याच्या रूममध्ये किराणा रूम करून राहत होती. तिचा नवरा कामाला जात होता, मुलं शाळेत जात होते. तेव्हा त्यांच्या घराचा जो घरमालक आहे, त्याचा जो मित्र आहे, तो मित्र या ठिकाणी यायचा, या महिलेला प्लॉटिंगचा व्यवसाय असल्याचं सांगायचा, पेढा खायला द्यायचा, तुला एक प्लॉट घेऊन देतो म्हणून आ, तिच्यासोबत त्यानं नको ते कृत्य केलं होतं आणि ते सगळं करून तिचा नको तसा व्हिडिओ बनवला होता. कारण की ती महिला त्यावेळी शुद्धीवर नव्हती, पण शुद्धीवर आल्यावर तिला घडलेला संपूर्ण प्रकार कळालेला होता. मग आता त्या व्यक्तीकडे या महिलेचा नको तसा व्हिडिओ होता, म्हणून जेव्हा जेव्हा त्याच्या मनामध्ये येत होतं तेव्हा तेव्हा तो त्या महिलेला वेगवेगळ्या ठिकाणी भेटायला बोलवत होता आणि तिच्यासोबत वारंवार वारंवार अशाच पद्धतीनं करत होता. बघा, दोन हजार सतरा मध्ये घटना घडली होती, आता दोन हजार पंचवीस चालू आहे आणि दोन हजार पंचवीसच्या मागच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा त्यानं त्या महिलेसोबत अशाच पद्धतीनं केलेलं आहे. आणि अखेर ती महिला मोठ्या प्रमाणात वैतागल्यामुळं, तिचा तो काहीही मदत करत नसल्यामुळं या संपूर्ण प्रकरणाची माहिती त्या महिलेनं तिच्या नवऱ्याला सांगितली आणि नवऱ्याला घेऊन तात्काळ जवळचं भाग्यनगर पोलीस स्टेशन गाठलं आणि त्या आरोपी विरोधात रीतसर फिर्याद दाखल केली, तक्रार दाखल केली आणि ही सगळी माहिती बातमी समोर आली. आता काही जण प्रश्न उपस्थित करतायत की ती महिला नऊ वर्ष त्या ठिकाणी शांत का बसली, म्हणजे आठ नऊ वर्ष शांत का बसली? कारण की दोन हजार सात सतरा मध्ये प्रकरणाला सुरुवात झाली, मग ऑक्टोबर महिन्यामध्ये तिनं तक्रार दाखल का केली दोन हजार पंचवीसच्या? कारण की त्या महिलेला वाटत होतं तिनं कुठं वाच्यता केली, लोकांना सांगितलं किंवा तक्रार दाखल केली तर तो जो आरोपी आहे तो तिचे व्हिडिओ व्हायरल करेल, समाजामध्ये बदनामी करेल, नाहीतर मग जीवे मारण्याची धमकी सुद्धा तो देत होता, म्हणून ती महिला शांत बसलेली होती असं त्या महिलेनं स्वतः तक्रारीत सांगितलेलं आहे आणि त्या आधारे वर्तमानपत्रामध्ये ही सगळी बातमी छापून आलेली आहे. आता त्या महिलेनं दिलेल्या तक्रारीवरून पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत आहेत की खरंच ज्या पद्धतीनं त्या महिलेनं सांगितलेलं आहे त्याच पद्धतीनं आरोपीनं केलेलं आहे का, खरंच त्या आरोपीकडे त्या महिलेचे नको तसे व्हिडिओ आहेत का, या सगळ्या प्रकरणाचा तपास पोलीस करणार आहेत आणि आरोपीवर कठोरातली कठोर कारवाई करणार असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. पण मात्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत, कोणी लग्नाचं आश्वासन देतं, कोणी नोकरीचं आमिष देतं, कोणी पैशाचं देतं, कोणी फ्लॅट घेऊन देतो म्हणतं, कोणी प्लॉट घेऊन देतो म्हणतं, कोणी गाडी घेऊन देतो म्हणतं, अशा पद्धतीनं महिलांना, तरुणांना आश्वासन देऊन त्यांच्यासोबत अशा पद्धतीच्या घटना ज्या घडतायत याचं प्रमाण सध्या मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. आता हे नेमकं कशामुळे वाढतंय, का वाढतंय हे तुम्ही अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा.
कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो आणि लोकांना सतर्क आणि सावध राहण्याचं सुद्धा आवाहन करत असतो.